तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. शाळेला जायला रेडी झालोय, मस्तपैकी कपडे वगैरे घातलीत. बॅग तर फुल कचाकच भरली आहे माझी, बघा किती जाड झाली आहे ती बॅग. आणि सकाळी साडेपाचला लाईट पण गेली होती. मी उठलो, मी विचार करतो अभ्यास करू की नको करू, करू की नको करू. शेवटी गॅलरीत बसलो तिथं खुर्चीवरती, म्हणून तशी वाकडी ठेवली आहे. तिथं बसलो आणि त्या उजेडाखाली अभ्यास केला आहे. मला शाळेतनं मस्त नाश्ता वगैरे झाला आहे आणि बाहेर पडतो धबा धबा पाऊस, जोराचा वारा सुटलाय, पाऊस पडतोय. मला आवाज येतच असेल, झाडं पण हलतायत. एक मिनिट, झाडं वगैरे सगळं हलतायत. मस्त खिडकी बंद केली कारण की बाबा धूळ आत नको यायला. तिथं मी बसलोय अभ्यासाला मस्तपैकी. उद्या maths टूचा पेपर, आज होता maths वनचा पेपर. आणि अर्धे जास्त प्रश्न जरी नाही maths वनच्या आहे ना पाचशे धड्यावरती आलते, पाचशे धड्यावरती, दुसऱ्या धड्यावरती मोजून दोन तीनच आणते. सोडवला तुमच्या भावाने सगळा पेपर. बघू आता किती मार्क भेटतायत. तर काय करणार, पेपर तर सगळा सोडवतो मी दरवेळेस, पण मार्क कमी भेटतात, काय माहिती का. चला आता अभ्यास करतो. उद्या पण दोन धडे येणार आहेत पेपराला, त्यांचा अभ्यास करून घेतो पटकन. मित्रांनो, तुमचा भाऊ आज जेवतोय फक्त डाळ भात, फक्त डाळ भात खाणार आहे आज मी. वाजलेत रात्रीचे दहा, माझा अभ्यास वगैरे सगळा करून झालाय. आता वाजलेत रात्रीचे दहा. हां, आणि अजूनपर्यंत बाबा आले नाही कारण की ट्रेन झाले लेट, पावसामुळे मुंबईला सगळ्या ट्रेन लेट झाल्या आहेत. ते काहीतरी साडेआठ वाजता दहा का मुंबईवरून निघाली, त्यांच्या जिथे होते कामाला त्या साईडवरून, तर तिथून निघाले साडेआठच्या दरम्यान ते निघाले तिथनं, ते अजून आले नाही. आता साडेदहा वाजत माझी झोपायची वेळ झाली आहे. आता काय मी झोपून घेईन सरळ. त्यामुळं आज काय माझी त्यांच्यासोबत भेट होणार नाही, सकाळी पण नाही आणि आत्ता पण नाही. म्हणजे सकाळी मी उठलेलो पण तेव्हा ते झोपलेले होते, त्यामुळे तेव्हा पण काय बोललं नाही आणि आता पण काय बोललं नाही. म्हणजे आजचा दिवस बिना पप्पांच्या मी बोलता गेला. मी सकाळी पप्पांसोबत बडबडत होतो, म्हणजे मी पप्पांसोबत बोलत होतो, पण ते मला उत्तर देत नव्हते. मी त्यांना बोललो उठा मी जातोय हे ते, ते झोपलेले गाढ मस्त, त्यांनी काही रिप्लाय दिला नाही. त्यामुळे सकाळी काय कन्व्हर्सेशन झालं नाही आणि आता पण नाही झालं. जर ते आले आणि त्यांनी उठवलं किंवा मला जाग आली तरच मग. सोडा, आजच्या व्लॉगला मी इथेच संपवतो. उद्या आहे माझा भूमी हां भूमितीचा पेपर, म्हणजे geometry चा पेपर, maths टू. परवा भूगोल, मग रविवारची सुट्टी, सोमवारी इतिहास आणि मग मंगळवारी भूगोल, भूगोलच बोलतोय, सायन्स टू. उद्याचा पेपराचा अभ्यास झाला मस्तपैकी. आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला जर आजचा हा व्लॉग आवडला, व्लॉगला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, see you.